हे ससं कुणाचं आहे?
हे माझं.
मग सांग सगळ्यांना कुणाचं ससं, सांग सांग ना. दाखव दाखव सर.
तो ते
कुठून आणलंय ग?
पाटा द्या.
पाठवून आणलंय बाई. किती रुपयाला आणलंय?
2000.
2000ला? लोक देतील का म्हणून शिव्या 2000ला ससं आणल्यावर? आ, 2000ला आणले ससं? खरं सांग कितीला आणलंय? 2000ला असतं ससं?
2000 लागतो.
किती आहे, कितीला?
2000.
असे होय. किती किती दिवस झाला आणलेलं?
तो
किती किती दिवस झाला आणलेलं? आणलेलं किती दिवस झालं?
तुझे जे जे तमन.
हा होय हो.
ब मी म्हणते जे तमन.
काय काय?
म्हणते ते तमन.
असं आहे होय. होय पिल्या, मी काय म्हणतोय, इकडे बघ ना तू पुढं.
काय?
हा, सांग सगळ्यांना मी पाठवू देऊन ससं आणलंय.
मी पाटे द्यांचे
असं ससं इकडे कुठं असं दाखवावं लागतं. हे बघा माझं ससं.
बघा माझं ससं.
अच्छा.
पाटा.
अच्छा आहे का विचार ना, अच्छा आहे का?
अच्छा आहे का? हा अच्छा.
हा. मी काय पिल्लूच्या शर्ट सारखंच आहे थोडं थोडं, आहे का नाही रे?
हे काय पिल सारखं शर्टाचे आला.
आणि कोणचा कोणचा कलर आहे याचा? कलर कोणचा आहे?
लेट.
हा ब्ल्यू नाही, ब्ल्यू कशाचा आहे ह्यो?
ब्लू.
आणि तुझ्या अंगातला शर्टचा कलर कोणचा आहे?
ग्रीन.
ग्रीन. आयला पिल्या तुला येड्यावानी करायला लागला.
गलाबा.
टुकुक टुकुक उडव बा.
टुकु टुकु गबा.
म्हण बरं अजून एकदा कसं?
आज लालो पाच.
टुकुक टुकुक. टुकुक टुकुक म्हण ना, टुकुक टुकुक गुडोबा.
टुकु टुकु गबा.
पिलू, आता इंजेक्शन कशाचं घेतलंय तू?
बॉडीचं.
होय, बॉडी बनवायचं घेतलंय ना?
नाही, मी या पच्चे इंजेक्शन घेतले.
घेतले ना? भारी वाटते ना आता?
नाही बाली.
लय भारी वाटते. ओके चला. हा, कायचं इंजेक्शन घेतलंय तू? वर वर नाही, वर नाही, वर नाही जायचं. होय, तू कुठं आला? तू कुठं आला? डोंगरकिनीला. कशाला कशाला आला? कशाला आला? दवाखान्यात ना? आणि कशाचं इंजेक्शन घ्यायला आलता तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कशाचं इंजेक्शन घ्यायला आलता?
या पच्चा.
कायचं?
पच्चा.
बॉडीचं का? चल. कसा बुटे बघ बरं. घ्यायचा तुला? घ्यायचा?
चप्पल देते टाकून.